मातीची भांडी आपण जेव्हा आणतो तेव्हा त्याला साफ कसं करायचं आणि खास करून जर ते पाणी प्यायचं मडकं असेल, माठ असेल तर ते कसं वापरायचं आणि त्यामध्ये पाणी कसं थंड राहील ह्याची कशी काळजी घ्यायची हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. जे मी करते तेच तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी जास्त मोठा असा हा मडका नाही आहे किंवा माठ म्हणता येईल त्याला, तर छोटंसं आणलेलं आहे. तर अगोदर मी फक्त पाण्याने त्याला स्वच्छ असं धुवून घेते आहे, कारण आतमध्ये सुद्धा त्याला अशी बरीचशी माती असते. तर इथे काता घ्यायचा आहे आणि साबणाचा वापर करायचा नाही आहे. मी इथे मीठ घेतलेलं आहे. मिठाचा वापर करायचा, नवीन असो किंवा जुनं मडकं असो ते जेव्हा पण आपण साफ करतो तेव्हा मिठाचाच वापर करायचा. त्यामुळे काय होते, आपण माठ साफ आपलं होतंच आणि त्यामध्ये पाणी खूप थंडगार असं राहतं. तर आतून पूर्ण घासून घ्यायचे, त्यामध्ये घाण अशी काही नसते, पण नवीन माठ आहे त्यामुळे व्यवस्थित स्वच्छ असं घासून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा त्याला साफ करून घ्यायचं पाण्याने. आणि हे बघा असं पाणी आणि पूर्ण साफ झालेलं आहे. हाताला जेव्हा आणलं होतं तेव्हा खूप असं लाल लाल कलर लागत होता मातीचा. आणि आता पुन्हा मी हाताने मीठ घेऊन त्याला चोळून घेतले पुन्हा, आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. आणि जेव्हा हे आपण पाणी वापरणार त्याच्या अगोदर ह्या माठामध्ये आपण पाणी भरून ठेवायचं आहे. तर ह्यामध्ये मी साधंच पाणी वापरते, कारण आपल्याला फिल्टर केलेलं पाणी वापरायचं नाही, कारण हे पाणी मी आता भरून ठेवून देणार आहे. आणि गावामधलं मडकी आणि मुंबईमध्ये भेटणारी मडकी थोडीफार वेगळी असतात, कारण गावातली ही पक्की माती असते आणि त्यामधलं पाणी खूप थंडगार असतंच. आणि इथे पण भेटतात ती मडकी, पण थंड असतंच पाणी, मग थोडंसं मिलावट असतं असं मला वाटतंय. तर हे पाणी मी आता मडकं काय करते, भरून ठेवते, पूर्ण रात्रभर भरून ठेवणार, कारण मी आता हे संध्याकाळी आणलं आहे आणि ह्याला मी पूर्ण रात्रभर भरून ठेवायचं, तसंच भरून ठेवायचं आहे. ओव्हरनाईट ठेवल्यानंतर मग हे सकाळी मी पाणी काढून टाकणार. ह्या पाण्याचं आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण हे पहिल्यांदा मडकं आपण साफ केलेलं आहे आणि नवीनच वापरतो आहे, त्यामुळे हे पाणी आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये हे पाणी मी काढून घेते, म्हणजे पाणी पण वाया जाणार नाही आणि आपलं पाण्याची पण बचत, आणि झाडांना किंवा भांडी धुताना हे पाणी वापरून घ्यायचं. तर त्यामध्ये जे पाणी आहे ते मी काढून घेते. त्यानंतर यामध्ये मी फिल्टरचं पाणी भरून घेते. आता हे पाणी प्यायसाठी योग्य आहे. माठ आपला तयार झालेला आहे. फक्त ह्यामध्ये जुनं किंवा नवीन माठ असेल तेव्हा आपण मिठाचा वापर करायचा आहे. मीठ लावून त्याला घासून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. पाणी खरंच खूप थंडगार राहील, तुम्ही नक्कीच करून बघा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा. चला मग इथेच हा व्हिडिओ संपवते आणि मस्त असं तुम्हीसुद्धा थंडगार माठातलं पाणी प्या आणि मी पण पिते. Bye bye.